कर्तृत्व, करुणा आणि न्यायाचे प्रतीक असणाऱ्या लोकमाता अहिल्यादेवी होळकरांची आज जयंती. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहिल्यामातांचा जन्म झाला. आज एकतीस मे दोन हजार पंचवीस म्हणजे त्रिशताब्दी वर्ष. धाडस, दूरदृष्टी, धर्मनिरपेक्षता आणि जलकल्याणाचे ज्वलंत उदाहरण. स्त्री नेतृत्वाचा सशक्त इतिहास घडवणारी अद्वितीय स्त्री, सतीप्रथा बंद करणारी आणि स्त्री हक्कांची उभी भगिनी, घाटांची निर्मिती, जलसंधारण, मंदिराचे जीर्णोद्धार करणारी सांस्कृतिक शिल्पकार म्हणजे अहिल्यामाता होळकर. प्रजेच्या दुःखावर औषधी करणारी न्यायदायी राजमाता म्हणजे अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती साजरी पुरुषोत्तमपूर या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय तसंच छत्रपती शिवाजी महाराज चौक पुरुषोत्तमपूर या ठिकाणी साजरी करण्यात आली. हा जन्मोत्सव अभिवादन करण्यासाठी अठरा पगड जातीतील बांधव उपस्थित होते. जो आपल्याला महापुरुषानं अठरा पगड जातींना एकत्रित राहण्याचा संदेश दिला आहे, त्याच भावनेनं आज अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सर्वच गावातील बांधव जन्मोत्सवाच्या ठिकाणी उपस्थित होते. एल डी वन या चॅनलकडून, L D N T V चॅनलकडून आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या बांधवांना अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.